लगीत असणार चार तोंड होते, लळलळ असणार त्याच्या जिभा होत्या, त्याचे लाल सुरूक असणार डोळे होते आणि त्या पाहुण्याचं वर्णन नाथराय करू लागले आहे.
मुखी समसमीत आती दीर्घचारी हात केस
कठीण तेथ.
उभे दिसत शूळ.
जसे असणार त्याचे केस कसे होते, तोंड कसं होतं, त्या रावणाच्या दारात आलेल्या सोयऱ्याचं जीभ असणार 4 हात लांब लळ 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 असणार जीभ होती. अंगावरचे डोक्याचे केस असणारे येड्या बाबळीच्या काट्यासारखे असणारे टोकदार होते आणि भाल्यासारखे असणारे उंची उंची होते म्हणतात.
अति तिकट दाडा चारी मुख समान पर्वत धरी कापलाय काळा शरीरी मुखे चारी समसमीत.
त्या पाहुण्याचे असणार तोंड असणारे चार होते, चारही मुख असणार त्याच्यात काय दारामध्ये आठ दारामध्ये काय एकात भागवत एकात रामायण काय असं ज्ञानेश्वरी पारायण हरिपाठ असं काय होतं का? त्याच्या पिकलेल्या टमाट्यासारखे चारही दाबाडामध्ये लळलळ गोळे होते.
वृक्षे बोविले जैसे पर्वत असती तैसे हात पाय दिसती बेंगुळवाणी शरीराकृती देखता भीती
असं त्या असणाऱ्या काळनेमीचं वर्णन करायला लागले. जसे असणार मोठाले असणार वृक्ष आहे तसे ताडाचे वृक्ष आहे तसे त्याचे असणार पाय दिसू लागले. भिंगुळवाणी म्हणजे बघितल्याबरोबर भ्यासूर असणार त्याचं रूप दिसू लागलं, असा तो काळनेमी असणारा दिसू लागला आहे.
अति भयानक शरीर त्या प्राचीन शशीर वादावनी सत्वर पर्वचंद्र ठाकाव.
आता त्या आलेल्या पाहुण्याला बघितल्याबरोबर रावण म्हणला, आता काय म्हणू लागलाय, आता त्या मारुती तिथं गेला त्याच्या आधी तुला जायचंय त्याला अडवायचंय. आता काय आता कारण सांगायला लागले, आधी गडबडीत काम सांगितलं, पुढे काय म्हणतात?
लवणादी सकळ समुद्र कुशदीप समर लंघोनी समुद्र पर्वचंद्र ठाकावा.
हा तू असणार लवणाधिक सकळ समुद्र आणि कुशदीप ठाकावा. कुठे जायचंय? आल्याबरोबर सांगायला सुरुवात केलं, कुशदीपात जायचंय आणि लवणाधिकाच्या पलीकडे जायचंय, म्हणजे समुद्राच्या पलीकडे उल्लंघन करून उत्तर दिशेकडे जायचं आहे म्हणून लागलं आहे.
तुझ नभोवेगे गगन म्हणून आलो तुझ शरण तेथे गेला कपिनंदन त्याची विघ्न करावे.
कुठे जायचं आहे? जिथे असणार मारुतीला गेला आहे कुठं? कुशदीपाच्या ठिकाणी. आणि तिथे असणार कोण? द्रोणागिरी नावाचा पर्वत आणायला गेलेला आहे आणि तो पर्वत त्याला आणू द्यायचा नाही, तिथे पायथ्याला तुला जायचंय, काय काय करायचं सांगितलं तेवढं करायचं म्हणून लागलं आहे.
काळनेमी ऐक विनंती लक्ष्मणा वेदनिसे शक्ती उदया गबस्ती किती मरेल.
उदया येता गबस्ती.
लगेच म्हणू लागला, बाबा तो असणार किती जायचं आहे? लक्ष्मणा भेदलीशे शक्ती, म्हणजे दिवस निघण्याच्या अगोदर असणार त्याला वरदान आहे त्या शक्तीला, आणि तो मारुती औषधी आणाय गेलाय, त्याला इथे येऊ द्यायचं नाही. तुला नमो येगे म्हणजे तुला आकाश मार्गाने जाता येते आणि मनोयोगे जाता येते, म्हणून मी तुला शरण आलो. कारण मीला रावण म्हणू लागला आहे.
लागी वायुनंदन करो निसर्ग बुढान दिव्य औषधी आणून श्री लक्ष्मण उठवील.
या लागी मारुती कशासाठी गेला आहे? लक्ष्मणाला ब्रह्मशक्ती लागली आहे, त्याला औषधी आणण्यासाठी, वाचवण्यासाठी गेलेला आहे. आणि तुला काय करायचं आहे? त्याला येऊ द्यायचं नाही. बोलला मारुतीला ऐका.
उदयान येता गबस्ती आणूनी औषधी समस्ती वाचवा वयान किमती प्रतिज्ञा मारुती करून गेला.
मारुतीरायानं प्रतिज्ञा करून गेलेला आहे. काय म्हणलेलं आहे? उदयाने येता गवस्ती, औषधी असणार सगळ्या मी कुठेही जरी असल्या तरी, कुठेही ती लोकात कुठेही जरी असल्या तर मी काय करी क्षणार्धात आणि तो म्हणून मारुती रायना रामापाशी शपथ घेतलेली आहे आणि तो औषधी आणायला गेलेला आहे. औषधी आणल्याशिवाय राहत नाही.
तत्काळ औषधी आणून आता ती उठे लक्ष्मण मग त्यासी झुंजेल कोण राम लक्ष्मण तुळवळी.
राम लक्ष्मण आतुरबळी, मग काय होईल? तो आतुरबळी आहे, तो काय करेल? आताच जाईल, औषधी घेऊन येईल आणि औषधी आणल्यावर लक्ष्मण उठेल. आणि लक्ष्मण उठल्यावर मग किती आतुरबळी आहेत, मग त्यांची झुंजेल कोण? त्यांच्या संग युद्ध कराय कोण शिल्लक आहे?
आती बळी हा वायुनंदन कलिकाळा नापोके जान बलिष्ठ सकळ वानरगण त्यासी कोण झुंजे.
मग एकाहून एक बलिष्ठ वानर आहेत. वानर सामान्य नाहीत, वानर एकाहून एक बलवान आहे. तसे आपल्या इथे एकाहून एक वाचक सूचक बलवान आलेले आहेत बरं का. एकशे बडकर एक आहे. उगा आता जवळजवळ आलो, तसं आली तशी महाराजांची सेवा करावी आणि तशा पद्धतीने असणार एकशे बडकर एक दुसरी आहे. तसं रावण म्हणून लागल्या कोणाला? एकाहून एक वानर बलवान आहेत आणि ते असणार कोणाला आटपत नाही. मग
कपटे करोनी ब्रह्मशक्ती आकुला हे उर्मिलापती तब का हाती उदया गबती न येता.
ते साधावे हातोहाती. मग असणार कपटी करून मी काय केलंय? रावण खरं सांगू लागला काळनेमीला, मी कपट करून लक्ष्मणाला शक्ती आणली. कपट करून चांगली असणार सरळ युद्धामध्ये हल्ली नाही, कपट करून त्याला ब्रह्मशक्ती आणलेली आहे. आणि तो असणारा जर सूर्योदयपर्यंत औषध नाही नाही तर मरणार आहे. मग औषधी आणायला मारुती गेलेला आहे, तोही शपथ घेऊन गेलेला आहे, त्याला अडथळा आणायचा आहे.
चंद्रामृत सदा पूर्ण चंद्र म्हणती म्हणून एरवी तो द्रोणाभिधान नामाभिधान विख्यात.
येरवित
आता दोन नाव आहेत पर्वताला. चंद्राच्या अमृताने औषधी दिसतात. म्हणजे आता जो असणार आपल्याकडे वधाड म्हणतो, वधाडामध्ये औषधी काही खुलतात का? त्या कसे दिसतात? चंद्राच्या उजेडाने, ज्या चंद्रद्रव्याने त्या औषधी खुलतात आणि त्या औषधी दिसतात, म्हणून त्याला चंद्राचल म्हणतात. आणि दुसरं असणारं नाव तो द्रोणाच्या आकारासारखं आहे, म्हणून द्रोणागिरी असं नाव म्हणतात.
रूपाले चंद्रामृत अमृत संजीवनी त्याशी म्हणत औषधी ऐशा अनंत पर्वती समस्त वर्तती.
त्या रूपाने अमृत, अमृतासारख्या संजीवनी औषधी आहेत, म्हणून असणार त्या औषधीला काय म्हणतात? चंद्र अमृताने तिथं असणार औषधी खुलतात म्हणून चंद्राचल म्हणतात. अनंत औषधी आहे.
तेथे गेला कपिनंदन बहुमाया करोनी आपण त्याशी करावे विघ्न सूर्योदय जवन होय.
त्याशी करावया यज्ञ, केव्हा सूर्योदय होण्याच्या अगोदर असणारे यज्ञ करायचे. कोणाला? मारुतीला. सूर्योदय होजेपर्यंत इकडे येऊ द्यायचं नाही. हे काम तुझं रावण काळनेमीला म्हणू लागलाय.
येही मायेचे लक्षण जटाधारी वल्कलांबर सर्वांगी भस्म उधळण असाधारण ऋषिवेश.
असाधारण मुनीश, असाधारण, साधारण नाही. तुला काय व्हायचं आहे? तुला तिथे जायचंय, पण या वेशात गेल्यावर मारुतीला तुला वापस येऊ देणार नाही. मग कोणता वेश धरायचा आहे तुला? असणार काय करायचं म्हणजे धोतर नेसायचे, पटका बांधायचा आहे, माळी घालायच्या आणि कीर्तनकारासारखं दिसायचं की व्हायचंय? दिसायचे मला असाधारण मुनिवेश. तुला महाराजच व्हायचं नाही, महाराजासारखं दिसायचंय सांगू लागलं आहे.
तापस वेश धरून पूर्ण करावा आश्रम निर्माण गोवा वया कपिनंदन मायापण करावी.
नुसतं तापस्याचा वेश धरायचा नाही, तापस्याचा वेश धरून आश्रम निर्माण करायचा आहे. आणि आश्रम निर्माण करून तेथे गोवा कपिनंदन, तिथे मारुती राहायला. कुठं? त्या काळनेमीला म्हणून लागल्या पर्वताच्या ठिकाणी आश्रम निर्माण कर पायथ्याशी, आणि तिथे असणारा मारुतीला गोयो. अजून काय काय कर म्हणून लागलाय?
सुपक्व फळे सुत्यळ जळ सुंदर रसे सुपरिमळ आपण धरावे अति सुशीळ गोळांगुळ गुंतवावया.
बघा काय केंद्रे महाराज, बघा रावण कसा सांगालाय. यानं दरोज्यात काळनेमीने एक पाऊल ठेवलाय, दरोज्याच्या बाहेर एक पाऊल आहे. तवर काळनेमीला रावण काय म्हणाला? अतिवेगे करी गमन. आणि कुठं जाय? तिथं. आणि तिथं गेल्यावर काय कर? पर्वताच्या ठिकाणी आश्रम निर्माण कर, फळ जळ असणार आणून ठेव आणि मारुती राहायला आल्यावर पाहुणचार कर. आता कोणाला सांगायला सोपं आहे हो, सांगल्यावर की नाही लय बकळ अवघड आहे. सांगायला सोपं, कोणी काही सांगते, पण वागायला लय अवघड आहे.
आता लय लोकांना असणार मोठ्या मोठ्याची बोलाचे शब्द धरलेत, कशी वाट व्हाली आता युट्यूबला सगळे ऐकायलेत, कसं व्हाले महाराज मात काही भाग बोलून गेलेत, त्यांना आता कसा पश्चाताप व्हायलाय. बोलणं सोपं आहे पण करणं अवघड आहे. बोले तैसे चाले त्याचे वंदावे पाऊले. मग तसा असणार रावण काळनेमीला म्हणू लागलाय, तू या आश्रमाला आल्यावर तिथं फराळाचं कर.
निष्ठा दावावी ब्रह्मज्ञान कथेशी वर्णावा रघुनंदन येथे त्यासी सुखगण कपिनंदन गुंतवे.
बेलोरकर कसं व्हावं म्हणले, निष्ठा दावावी ब्रह्मज्ञान. जस काय असणार लईच असणार कित्येक वर्षाचा असणारा महाराज आहे आणि सगळ्या येदरूच्या सर्व काही येतात काही की असं वाटावं असं तू दिस. असायला काही नाही, हरिपाठ पाटणाला तरी जमते म्हणजे रामायण सांगाय काही बंधन नाही आहे का दुःख कर, काही घेणं देणं नाही. रामायण सांगायला काही बी जमतंय, जमलं वहीवर बोलायला जमतंय, नाही तर काही बी गप्पा मारल्या तरी बी जमतंय, पुढे चला म्हणलं तरी बी जमतंय. असं जमना म्हणले कथा सांगावी कोणाची, रामाचीच कथा सांग म्हणले ऐका.
आतिथ्य करावे हनुमंता तुला सांगावी रामकथा येथे गुंती पडे कपिनाथा येथे सर्वथा करावे.
सावध होय म्हणले, मारुतीचा आतिथ्य कर, सर्व काही पाहुणचार कर आणि त्याला कथा रामाची सांग. आणि रामकथा सांगितली की मारुतीला उठत नाहीत, म्हणून रात्रभर रामायण सांगा, शक्तीला बसले का उठत नाहीत, वरचीवर वाढत राहतात सकाळपर्यंत, आरती वजत येत राहतात पण कमी होत नाही. किती ताकद आहे हो, 12 तास तप करणं म्हणजे सोपं आहे का? हा, ही ताकद कोणाची? रामायणाची ताकद आहे, नाही रामाच्या नामाची ताकद आहे. म्हणून तुझ्या पुढे असणार रामकथा सांगायला सुरू केलं की नाही मारुती राय रात्रभर उठत नाही, दिवस निघाला कळत नाही म्हणजे बोला.
ते ते महाशूर राक्षसी प्राणी मात्र सगळे ग्रासी आपण युक्ती साधावी ऐसी जे कपिंद्रासी ते गिळीय.
एक युक्ती कर, तुला जमलं तर रामायण सांगून जमलं तर बघ, नाही जमलं तर जवळ तळ आहे आणि तळ्यात एक मोठी मगर आहे, जमलं तर बघ, त्या मारुती रायला रामायण सांगून बघ, जमना गेलं तर तळ्याच्या काठाला नी वज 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 पाणी दाखव, फुलं दाखव, लोटून दे. मारुती असे होते का? रावण सांगायला तिथे एक मगर आहे, मला तळ्यात मगर आहे आणि ती आपशात तिथं ती काम करील. ऐका अजून.
औषधी समीप सविस्तर जले संपूर्ण सरोवर सुंदर कमळी मनोहर तेथे कपिंद्र भोगावा.
सुंदर असणार कमळ आहे असा आश्रम बगीचा आधी तळ्याच्या बाजूला कमळले आहेत, फुलं आहेत, भरपूर चांगलं आहे आणि तिथे तुझा असणारा आश्रम थाट आणि तिथे आश्रम सुंदर निर्माण कर. मारुती रायाने तिथे बघितल्याबरोबर असणार काय होईल म्हणजे महाराज पंखा बंद करा.
गमन करोनी शीघ्रगती सर्व प्रकारे असे शक्ती जेणे मनन
पावेल मारुती.
साधावी.
साधावी. लगेच असणार म्हणू लागलाय, बाबा तुला असणार काय सर्व कार्य करायचंय, मग मी एवढं तुला सांगालो, मी असणार तुला कपट करायला सांगतो, पण याच्यापेक्षा तुझी गती कशी आहे, तू असणारा अत्यंत कपटी आहे, मी सांगायची गरज नाही म्हणू लागला आहे.
मी तुला सांगो कपट गती, तव तू केवळ कपट मूर्ती, येथे माझी काय युक्ती, सर्वता मारुती मारावा.
सर्वता मारुती मारावा. मी तुला काय कपट गती सांगू, केवळ तू कपटाचीच मूर्ती आहे. कोण म्हणाला? रावण म्हणाला. कोणाला? काळनेमीला. ताई लय अवघड आहे हो, कोण कोणाला कपटी म्हणल्यावर राग येते, आता आपल्याला म्हणल्यावर राग येईल का नाही? पण तू का रावण असणारा काळनेमीला म्हणाला तू कपट कर. काय नाही करता बरं, 55. हा, असणारा म्हणू लागला हे सगळं काय असणार तुला कपटाची गती करता येते, तू केवळ कपटाची मूर्ती आहेस, मी तुला कपट गती सांगण्याची गरज नाही म्हणू लागला आहे.
ऐशी ऐकताची,
दोन वेळा घ्या,
ऐशी ऐकताची.
मरण पावले हनुमंत, सौमित्र मरेल त्वरित, मरण पावेल रघुनाथ, दोघा मृत्यू त्याचे.
हा एक कार्य साधेल. तू जर मारुतीला तिकडं अडवलं ना, मारुती गेला, मारुती जर इकडे नाही आला, तुझ्याने किती जण मारणार आहेत? तुझ्यामुळे असणारा लक्ष्मण वाचणार नाही. लक्ष्मण जर दिवस निघतो तरी मारुतीला गेला तो वाचणार नाही, तो वाचला नाही म्हणजे राम वाचणार नाही. कोण कोण मरतील?
मरण पावला रघुनंदन, कैसे वाचेल बिभीषण, सुग्रीवही सांगेल प्राण, अर्थ लक्षण सांगत
अर्ध क्षण न लागता सुग्रीवही सांडील प्राण. अर्ध क्षण न लागता रामच वाचना गेल्यावर सुग्रीवन बिभीषण कशाला वाचतील? ते सुद्धा पट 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 मरतील.
जामवंत
चितपती मरतील समस्त.
एवढा साधेल कार्यार्थ जरी हनुमंत
मारिला. तू फक्त एक हनुमंत मार, सगळं कार्य आपलं व्यवस्थित होणार आहे. हनुमंत सोपा आहे का हो? काय नाही, मी कसा सांगणार आहे तर पुढचे सूचक सांगतील. आता एक वही घ्या महाराज, बस करायचं श्लोकापर्यंत. ते पुढचे वाचक सूचक सांगतील आणि ते असणार कशी कशी मारतील ते आपण सांगायची गरज नाही. कपटाचा विचार, काळनेमीचा विचार तो सांगणार आहे. सांगणाऱ्याला थोडक्यात सांगावा अशी विनंती आहे.
देईन अर्धराज्य दान, चिंता सागरी बुडता पूर्ण
तारो आपण.
म्हणून धरिले दोन्ही चरण. बघा रावणानं कसं आहे, रावण कोणाच्या पाया पडत नव्हता, पण आता रावणानं त्या आलेल्या पाहुण्याचे पाय धरले आणि पाये पडून असणार तो असणारा म्हणू लागला आहे, आता तुला अर्ध राज्य दान देतो. आता या अर्ध्या राज्यावर पुढचे वाचक सूचक लक्ष देतील. महाराज झाले आपले 63 वय.
मग ग्लानी भाकी भवता चरणावरी मागुता मज होतसे प्राणांत अवस्था जीवदाता तू होई.
पडे. मज. अवस्था.
जीवदाता तू होई. मी आता मरतो म्हणाला रावण. खरं मरालाय का हो? आता रावण म्हणतो मी मरतो पण तू जीवदाता होय. आता मला असणार जीवदाची वेळ आली बाबा, तू फक्त मारुतीला अडवून मला जीवदान दे, मी तुला अर्ध राज्य देतो एवढं म्हणतंय. आता लबाडा चावता जेवल्याशिवाय खरं नसतंय, म्हणून असणार लबाडा विश्वास ठेवू नाही. काय नाही, मी काय काय विचार करतो. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री.